भारतीय आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या सर्व पक्षश्रेष्ठीने आम्हाला आज या ठिकाणी अ, महापौरचं फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी आम्हाला सांगितलं, त्याबद्दल आमचे सर्वप्रथम मी या ठिकाणी आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण साहेब, तसंच आमचे पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ साहेब, तसेच आमचे आमदार देवेंद्रदादा कोठे, सचिनदादा कल्याण शेट्टी, आमचे विजय देशमुख मालक, तसेच आमचे सुभाष बापू देशमुख मालक, तसेच आमचे धडाडीचे आमचे अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर साहेब यांच्या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो की आम्हाला या ठिकाणी महापौरसाठी या ठिकाणी मला संधी दिली.
एक मिनिट.
महापौर साहेब, तुम्ही इच्छा व्यक्त केली का पक्षाकडे?
हो, इच्छा व्यक्त केली.
फॉर्म भरण्याच्या अगोदर
अडचणी काय, पक्षाला मी मागितले तेच दिले त्या. आणि निश्चित या ठिकाणी महापौर चाल चा- महापौर पद हे यांनी आम्हाला म्हणजे मला दिलं आणि हे अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने सर्वांना, आमच्या सर्व जे सत्याऐंशी नगरसेवक आहेत त्यांना सर्वांना सोबत घेऊन एक विकासाचं मॉडेल, सोलापूर शहरासाठी एक विकासाचं मॉडेल ठेवून आम्ही या ठिकाणी पक्षासाठी एक प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करणार आहे.
शहराचं काय विजन असेल?
शहराचं सर्वप्रथम पाण्याचा विषय असेल या ठिकाणी आणि आपले अ, रस्ते जे आहे अस्वच्छ जे आहेत, स्वच्छतेचा विषय असेल, ई टॉयलेटचा विषय असेल, तसेच आपण लोकांना काय अजून रोजगार देऊ शकतो का हा विषय असेल, हा विषय विजन आम्ही पुढे ठेवून चालणार आहोत. निश्चित आमच्या पक्षाने जे ध्येय धरून ठरवणार आहे ते I T park पार्कसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सभागृह इतका शांत असेल असं वाटतं तुम्हाला?
दादा, खरं तर विनायक दादा, खरं तर आता महापालिकेमध्ये विरोधी पक्षाचे
निश्चित सभागृह शांतच असणार आहे, कारण का मेजॉरिटी या ठिकाणी आमचे सत्याऐंशी, आमच्या भारतीय जनता पार्टीचे सत्याऐंशी नगरसेवक त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे आम्ही योग्य पद्धतीने या ठिकाणी काम करू.
दादा, खरं तर महापालिकेमध्ये आता संख्याबळ बघितलं तर विरोधी पक्षाची संख्या ही दहा टक्क्यापेक्षा जास्त कमी आहे. विरोधी पक्ष स्वतंत्ररित्या विरोधी पक्ष नेता खुर्चीला संख्या नाही आहे.
आता
भाजपकडे संधी दिली जाईल का विरोधी पक्षाला आपला आवाज अ, सभागृहात मांडण्याची?
आता सध्या विरोधी पक्ष विरोधी पक्षाकडे बघण्यापेक्षा आम्ही काय सोलापूर शहरासाठी करू शकतो याकडे आम्ही जास्त लक्ष देणार आहेत, कारण का आमचे भारतीय जनता पार्टीचे एक विजन आहे सोलापूरसाठी. या ठिकाणी लोकांनी आम्हाला भरभरून मतदान दिलंय, लोकांनी आम्हाला जवळपास सत्याऐंशी जे भूतो न भविष्य आम्हाला या ठिकाणी सत्याऐंशी सीट या ठिकाणी दिलेलं आहे, त्याचा आम्ही सार्थ ठरव सोलापूरकरांचा विश्वास सार्थ ठरवत आम्ही या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, I T पार्कचा विषय असेल, आता आपल्याला माहित आहे विमान चा विषय, उड्डाणपुलाचा उड्डाणपुलाचा विषय असेल, विमानाचा तर या ठिकाणी विषय झालेला आहे. आणि निश्चित एक भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सोलापूर शहरवासियांसाठी चांगल्यातलं चांगलं आम्ही या ठिकाणी काम करून दाखवू.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.